राज्यात आजही पावसाचा अंदाज. आज देखील विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे, जळगाव, औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे. तर विदर्भात अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर येथे मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचे वारे वाहण्याचा अंदाज आहे. पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार एक पश्चिमी विक्षोभ पश्चिम हिमालयापासून हळूहळू पूर्वेकडे सरकत आहे. या पश्चिमी विक्षोभापासून एक द्रोणिका रेषा उत्तर अरबी समुद्रापर्यंत जात आहे. त्यामुळे अरबी समुद्रातून येणारे आर्द्रता युक्त वारे उत्तर भारत व उत्तर मध्य भारतापर्यंत येत आहेत. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरावरून प्रतिचक्रीय south east south south easterly वारेही राज्यात येत आहेत. विशेषतः हे वारे साऊथ ईस्ट इंडियापर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे आज राज्यात कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी अति हलक्या ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात विशेषतः धुळे, जळगाव, औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. विदर्भात पुढील अठ्ठेचाळीस तासात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. आज अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर येथे मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचे वारे वाहण्याचा अंदाज आहे. उद्यापासून राज्यात विदर्भ वगळता वाता हवामान कोरडे राहील. तीन तारखेनंतर राज्याच्या उत्तर मध्य भागात किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे.